श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. स्वामी आई तुला म्हणत आहे, मला कमी लेखू नकोस. प्रिय बाळा, ज्याप्रमाणे साखर मुंग्यांना आकर्षित करते त्याचप्रमाणे तुझ्याकडे या क्षणापासून पैसे यायला सुरुवात झाली आहे. सावध हो, देव तुझ्यासमोर प्रकट झाला आहे, कारण या क्षणी देव तुला कठीण काळातून बाहेर काढायला आला आहे. 12 तासांमध्ये तुझी जीवन कहाणी कायमची बदलू शकते. आज परमेश्वराला टाळू नकोस, कारण पुढील 4 मिनिटांत या व्हिडिओचा तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर चांगला मोठा परिणाम होऊ शकतो. पुढील 6 मिनिटे लक्षपूर्वक ऐक, कारण याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होणार आहे. तुम्हाला प्रेम, उपचार आणि समृद्धीचा अविश्वसनीय प्रवाह मिळणार आहे, ज्यासाठी तुम्ही आज खरोखरच पात्र आहात. जर तुम्ही देवाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवला तर तुमच्या सर्व समस्या आणि आव्हानांना आश्चर्यकारक पद्धतीने उत्तर दिले जाईल. जेव्हा तुम्हाला त्यांची सर्वात जास्त गरज असते तेव्हा चमत्कार घडतील आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आशीर्वाद अनुभवेल. तुमची कृतज्ञता दर्शविण्यासाठी अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. तुमचा या शब्दांशी मजबूत संबंध असल्यास हा व्हिडिओ पूर्ण करण्यासाठी तुम्ही केलेले समर्पण तुमच्या जीवनातील ऊर्जेमध्ये महत्त्वपूर्ण बदल दर्शवते. तुम्ही खर्च केलेले सर्व पैसे तुमच्याकडे परत येतील, तेव्हा धक्का बसण्याची तयारी करा. खरे प्रेम तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमची स्वप्ने सत्यात उतरू लागतील. तुम्ही अशा व्यक्तीच्या सहवासात राहण्याचा आशीर्वाद अनुभवाल जो तुमच्या इतरांमध्ये हवे असलेले सर्व गुण दर्शवतो. अनुभव सुंदर आणि आनंददायी असेल. तुमचे आरोग्य, तुमचे नातेसंबंध, तुमचे कुटुंब आणि तुमचे घर सर्व आशीर्वादित होतील, जसे तुम्ही योग्यरित्या पात्र आहात आणि अनुभवाल. तुमच्यात सध्या सर्व बंधने सोडून आनंदी जीवन निर्माण करण्याची क्षमता आहे. जीवनातील रहस्य उघड करण्याची आणि सकारात्मक समायोजन करण्याची वेळ आली आहे. तुमचे जीवन चांगले बनवण्याची ताकद तुमच्यातच आहे. तुमचे वातावरण बदलण्यासाठी आवश्यक असलेली सर्व मानसिक आणि आध्यात्मिक साधने तुमच्याकडे आहेत. एक अद्भुत भेट म्हणून या नवीन दिवसाची सुरुवात होताच आनंद घ्या. देव तुमच्याबरोबर त्याला सर्व काही देण्यास, तुमच्या चिंता आणि भीती सोडून देण्यास सांगत आहे. तुमची चिंता नाहीशी होईल आणि तो तुम्हाला त्याच्या प्रेमात झाकून टाकेल. तो आपल्या जीवनात आश्चर्यकारक निर्माण करण्याची त्याची शक्ती आणि क्षमता दर्शवेल. तुमच्या कथेचा नवा अध्याय सुरू होणार आहे. तुम्ही लवकरच तुमच्या यशस्वी मार्गाविषयी लोकांना सांगण्याच्या स्थितीत असाल आणि तुम्ही तुमच्या उद्दिष्टे साध्य करण्यासाठी अडचणींवर मात कशी केली हे त्यांना दाखवून द्याल. सध्या तुमच्या मार्गातून सर्व आव्हाने दूर केली जात आहेत.
हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी माझी आई असे टाईप करा. काही विलक्षण बातम्यांसाठी स्वतःला तयार करा. तुमची परिस्थिती आता बदलत आहे. विश्व अनंत फायद्यांसाठी दरवाजे उघडत आहे. तुम्ही अशा स्थितीत आहात जिथे तुम्ही चमत्कार अनुभवू शकता. तुमच्या योजना लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. तुम्ही आधीच प्रयत्न केले आहेत आणि तुमच्याकडे आवश्यक क्षमता, कौशल्ये आणि साधने आहेत. यशस्वी होण्यासाठी तुमच्या क्षमतेवर तसेच स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचे जीवन शांती, विपुलता आणि आनंदाने भरलेले आहे, कारण दैवी कृपा कोमल नदीप्रमाणे वाहत आहे. ब्रह्मांड तुमच्यावर जे प्रेम आणि कृपा ओतत आहे ते तुमच्यासाठी हृदय उघडून स्वीकार करा. देव म्हणतो, जे माझे भक्त हे पवित्र शब्द शेवटपर्यंत ऐकतील त्यांच्या कुटुंबावर येणारं संकट, भयंकर संकट टळलं जाईल. तुमचे आगामी 3 दिवस आश्चर्यकारक आशीर्वाद, संधी आणि अनुकूलतेने भरले जातील जे तुम्ही कधीही अनुभवले नाहीत. यावर तुमचा विश्वास असेल तर आपलं हे शक्तिशाली चॅनल Sc marathi नक्की सबस्क्राईब करा. आणि जो भक्त दुःखी आहे, चिंताग्रस्त आहे, संकटात आहे, त्या भक्ताला हा पवित्र संदेश शेअर करा. बघा, पुण्यवंत व्हाल. देवदूत म्हणत आहे, आम्ही तुम्हाला स्वामींच्या नावाने उंच करतो. तुमच्यासाठी एक नवीन दार उघडणार आहे. तुमच्यासमोर असलेली आव्हाने लवकरच संपुष्टात येतील. तुमचे सोनेरी दिवस जवळ येत आहेत. असंख्य यश आणि आशीर्वादांनी भरलेले आहेत. त्यांना विश्वास आणि कृतज्ञतेने स्वीकारण्यास तयार राहा. या आठवड्यात तुमचे आरोग्य, नोकरी, नातेसंबंध आणि वित्त यामध्ये बदल घडण्याची अपेक्षा करा. तुझे जीवन माझ्यावर सोपवा आणि मी त्यात चमत्कार करू शकतो. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत प्रार्थना करत राहा. दररोज चमत्कार घडतात म्हणून हार मानायची नाही. देव त्वरित आपल्या जीवनातील गोष्टी बदलू शकतो. जर तुम्ही अजूनही हे ऐकत असाल तर देव तुमच्या जीवनातील तणाव, चिंता, वेदना, भीती, गोंधळ दूर करेल आणि ते चांगले आरोग्य, खूप आनंद, समाधान, आर्थिक विपुलता आणि शांतीने भरेल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आपल्या स्वामींचा तारक मंत्र टाईप करा आणि हा पवित्र संदेश लाईक करा. देव तुमचे दुःख पाहतो आणि तुम्हाला नवीन मोठ्या आणि चांगल्या संधी प्रदान करतो. तुम्ही भूतकाळातील सर्व अश्रूंसाठी एक महत्त्वपूर्ण आशीर्वाद पुनर्चयित करणार आहात. आपण पुरेशी प्रतीक्षा केली आहे. मदत, उत्तरे, उपचार, आशीर्वाद, चमत्कार तुमच्याकडे जात आहेत. पुढील 2 महिने गेल्या 10 महिन्यांपेक्षा चांगले असतील. मागे पुढे चमत्कारांची अपेक्षा करा. तुमचे जीवन अधिक चांगले बदलेल. तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करणारी व्यक्ती तुमच्या वाटेवर येत आहे.
या महिन्याच्या अखेरीस काहीतरी अनपेक्षित आणि आश्चर्यकारक घडेल. या आठवड्यात तुमच्या आयुष्यात आर्थिक समृद्धी, खरे प्रेम आणि विपुलता वाढेल यावर विश्वास ठेवा. आजची रात्र ही शेवटची रात्र आहे ज्याने तुम्ही रडलात, काळजी केलीत आणि तुमच्यावर तणाव आला. देवाने तुमच्यासाठी हे आधीच तयार केले होते. तुमच्या सुखांनंतरही तो तुमच्यावर प्रेम करतो आणि तो तुम्हाला नेहमीच हवा असतो. जे लोक देवावर विश्वास ठेवतात ते धन्य, कारण त्यांना त्यांच्या प्रार्थनेपेक्षा मोठे प्रतिफळ मिळते. जे त्याचे भय बाळगतात आणि त्याच्या अखंड प्रेमावर आशा ठेवतात त्यांच्यामध्ये परमेश्वर प्रसन्न होतो. देव म्हणतो, पुढील 7 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत, त्यामुळे लक्ष देऊन ऐक. सर्व काही अशक्य वाटेल तेव्हा मी मार्ग काढीन. मी तुला बरे करीन, तुला पुनर्चयित करीन, तुला बळ देईन आणि तुला आशा देईन. मी तुझा संघर्ष आणि अश्रू पाहिले आहेत आणि प्रत्येक अश्रूंसाठी माझ्याकडे तुझ्यासाठी आशीर्वाद आहे. देव म्हणतो, तुमचा पुढील आशीर्वाद अनपेक्षित असेल. तू प्रार्थना करत असताना मी ती प्रार्थना ऐकत होतो. माझा चांगुलपणा लवकरच तुम्हाला आश्चर्यचकित करेल. तुमचे कुटुंब, तुमचे आरोग्य, आर्थिक परिस्थिती, करिअर यांसह तुमच्या मनातील सर्व चिंता माझ्यावर सोडा. मी तुम्हाला भरपूर आशीर्वाद देईन. अभिनंदन प्रिय बाळा. ब्रह्मांड तुमच्या मार्गातून विषारीपणा काढून टाकत आहे आणि पैसा तुमच्या मार्गावर येत आहे. तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंद अनुभवणार आहात. आत्तापासून तुमचे जीवन शांततेने भरले जाईल आणि चिंता, नैराश्य तुमच्यावरील पकड गमावतील. तुमचे करिअर आणि प्रेम जीवनात वाढेल आणि जेव्हा मी तुमच्यासाठी दार उघडेन तेव्हा कोणीही ते बंद करू शकत नाही. उद्या सकाळी देवाच्या कृपेने चांगल्या बातमीची अपेक्षा करा. विश्वास आणि कृतज्ञतेने ते सर्व स्वीकारा. तुम्ही प्रार्थनेत जे काही मागाल ते तुम्हाला मिळाले आहे असा विश्वास ठेवा आणि ते तुमचेच असेल. देव तुम्हाला जास्त काळजी करू नका असे सांगत आहे. तो कोण आहे हे लक्षात ठेवा. त्याच्यासाठी फार कठीण असे काहीच नाही. त्याने तुमच्यासाठी सर्व काही नियम केले आहे. बाळा, विश्रांती घे. माझं तुझ्यावर इतरांपेक्षा जास्त प्रेम आहे. देव म्हणतो, मी आधीच तुमच्या जीवनातील काही घडामोडींसाठी काम करत आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला वळण देत आहे. मी तुमच्या कुटुंबाला तुमच्या जखमा बरे करण्यासाठी आशीर्वाद देईन. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सकारात्मक वळण घेणार आहे. हार मानू नका. अनेक चांगल्या गोष्टी तुमच्याकडे न थांबवता येणाऱ्या वेगाने येत आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम दिवसांची तयारी करा. तुम्ही तयार असाल तर होय असे टाईप करा. आणि जो भक्त दुःखी आहे, संकटात आहे, त्या भक्ताला हा पवित्र संदेश शेअर करा.
बघा, तुमच्याही भाग्यात चमत्कार होईल. शांतपणे बोला किंवा मग टाईप करा, चमत्कार होणार आहे. प्रिय देवा, तुम्ही जे काही केले आहे, करत आहात आणि करत राहाल त्याबद्दल मला कृतज्ञता व्यक्त करण्यास मदत करा. माझ्या आयुष्याचे विस्कटलेले तुकडे गोळा करा आणि मला कोण बनवायचे आहे त्यासाठी तयार करा. तुम्ही मला निर्माण केले आहे आणि तूच मला पुनर्संचित करू शकतोस. देवा, मी देखील तुझ्यावर प्रेम करतो. देवा, मी देखील भाग्यवान आहे, कारण परमेश्वर माझ्या आयुष्यात आहे. देव म्हणतो, आपण येणाऱ्या नवीन महिन्यांमध्ये पाऊल ठेवत असताना उपचार, परिवर्तन, आशीर्वाद, खरे प्रेम आणि चमत्कार होणार आहे. नवीन सुरुवात आणि नवीन संधीसाठी वेळ काढा. या आठवड्यात तुमचे आशीर्वाद तिप्पट होतील. जरी ते अविश्वसनीय वाटत असले तरीही देवाच्या गुणकारावर विश्वास ठेवा. तो तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवा, मला तुमच्या कृपेची गरज आहे. देवाला सांगतो. हे सांगा किंवा मग टाईप करा. शत्रूच्या योजना हाणून पाडण्यासाठी देव आपल्या दूतांना तुमच्या पुढे पाठवत आहे. या लढाईत तुम्ही एकटे नाही. देवाने तुम्हाला आच्छादित केले आहे. इतरांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्हाला आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी देण्यास देव आला आहे. जो कोणी देवावर विश्वास ठेवतो त्याला अनंत काळाचे जीवन मिळते आणि त्याचा कधीही नाश होत नाही. तुम्ही आशीर्वाद आणि चमत्कारांच्या हंगामात प्रवेश केला आहे, जो तुमची परिस्थिती, मर्यादा किंवा भूतकाळातील अपयशांमुळे मर्यादित नाही. हा विपुल आर्थिक अखंड शांतता आणि दैवी हस्तक्षेप आहे. देव म्हणतो, मी सर्व सृष्टीचा देव आहे. अल्फा आणि ओमेगा, बुद्धी, ज्ञान, समज यांचा मी स्रोत आहे. तुझ्यासाठी माझ्या योजना चांगल्या आहेत. ते तुमचे कल्याण करतील आणि तुमचे नुकसान होणार नाही, कारण बरे करणारा, पुनर्संचित करणारा आणि सोडवणारा मी देव आहे. मी थकलेल्यांना शक्ती देतो आणि हताशांना आशा देतो. जर तुम्हाला शारीरिक, भावनिक किंवा आध्यात्मिकरित्या दुखापत होत असेल तर मी तुम्हाला पुन्हा बरे करू शकतो. मी तुमच्या प्रत्येक जखमा आणि प्रत्येक तुटलेले हृदय दुरुस्त करू शकतो. फक्त माझी मदत मागा. मी तुमच्यासाठी तिथे त्या क्षणी धावत येईन. देव म्हणतो, जर तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर हे माझे सांगणे लक्षात ठेवा. माझ्याजवळ असलेल्या पैशांबद्दल मी कृतज्ञ आहे आणि मी अधिक मिळवण्यास तयार आहे. या क्षणी हे वाक्य टाईप करा किंवा सतत बोलत राहा.
माझी बँक शिल्लक माझ्या कल्पनेपेक्षा जास्त पैशांनी ओव्हरफ्लो होईल. मी माझ्या सर्व आर्थिक चिंतांचे निराकरण करण्यासाठी या आठवड्यात 10 लाख प्रकट करत आहे. तुलाही तुझ्या नशिबाचे फासे बदलावे असं वाटत असेल तर कृपया हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकून तर बघ. होणारा चमत्कार तू स्वतःच येऊन मला सांगशील. येत्या काही महिन्यात तुमचे प्रेमजीवन, आध्यात्मिक जीवन आणि आर्थिक जीवन भरभराट होण्याची अपेक्षा करा. स्वामींवर विश्वास ठेवा. तुमचा वधरस्तंभ माझ्यासाठी खाली ठेवा आणि माझ्यासाठी जगा, तुमच्यासाठी नाही. मी तुमच्या भीतीची जागा विश्वासाने करीन आणि संकट काळात तुम्हाला मार्गदर्शन करेन. मी तुम्हाला अनंत आशीर्वादांचा वर्षाव करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठे हसू आणि आर्थिक यश मिळेल. तुमच्यासाठी माझ्याकडे असलेल्या अद्भुत गोष्टींसाठी तयारी करा. हा तुमचा पुढे जाणारा हंगाम आहे. शत्रूने जे काही घेतले आहे ते देव परत करायला आला आहे. या आठवड्यात तुमचे आरोग्य, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध आणि आर्थिक सुधारणांची अपेक्षा करा. तुमच्या चिंता दूर करण्यासाठी देव तुम्हाला एक चमत्कार पाठवत आहे. लक्षात ठेवा, भगवंत तुमच्या सोबत आहे. आता शत्रूंना घाबरण्याची गरज नाही. देव म्हणतो, आपल्या अंतःकरणाने विश्वास ठेवा, नीतिमान व्हा आणि तारणासाठी आपल्या तोंडाने कबूल करा. देवाकडून पदोन्नती आणि शक्तिशाली आशीर्वाद मिळतात. तो जे वचन देतो ते कोणीही काढून घेऊ शकत नाही, रोखू शकत नाही किंवा नष्टही करू शकत नाही. विश्वासात राहा, तो तुम्हाला आशीर्वादाने भारावून टाकणार आहे. या क्षणी 11 वेळा म्हणा, माझे दुःख संपणार आहे. देव माझ्या भाग्यात चमत्कार करणार आहे. देव तुमच्यासाठी चमत्कार करतो, करेल आणि करत राहणार. देव म्हणतो, तुमचे दुःख संपले आहे. तुमच्या आयुष्यातील कठीण काळात तुमचा विश्वास दृढ राहिला आहे. तुमच्या विश्वासामुळे मी तुम्हाला आशीर्वाद, कृपा आणि बरे करणार आहे. कोणत्याही डोळ्यांनी पाहिले नाही, कानाने ऐकले नाही आणि जे देवावर प्रेम करतात त्यांच्यासाठी देवाने काय तयार केले आहे याची कल्पनाही तुम्हाला समजणार नाही. देवाने तुमच्यासाठी जे काही ठेवले आहे ते आश्चर्यकारक आहे. तो जे दरवाजे उघडणार आहे, ज्या लोकांना तो तुमच्या आयुष्यात आणणार आहे, तो तुम्हाला जो प्रभाव देणार आहे, हे सर्व पाहून तुम्ही खूप आश्चर्यचकित होणार आहात. देव तुमच्यासाठी चमत्कार करणार आहे. तुमचा आठवडा सकारात्मकरित्या जीवन बदलणारा असेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.